आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मेशी येथे धाडसी घरफोडी, सोने चांदीच्या दागिन्यांसह रोकड लंपास. देवळा मेशी येथे कैलास जयराम सिरसाट हे गावात भाडोत्री घरात पती पत्नी व दोन मुलांसोबत राहतात. मात्र गुरुवारी दिनांक दहा रोजी गावातील घराला कुलूप लावून मळ्यात मुक्कामी गेले असता घराला कुलूप असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात असलेल्या लोखंडी कपाटातून दहा भार चांदी, नऊ ग्रॅम सोने व पंचावन्न हजार पाचशे रुपये रोख रक्कम असा ऐवज लुटून पोबारा केला. सिरसाट जेव्हा सकाळी गावात आले असता घराला कुलूपच नव्हते. तेव्हा घराचा दरवाजा उघडत मध्ये बघितले तर सगळे सामान अस्ताव्यस्त पडलेले, लोखंडी कपाट उघडे असल्याचे लक्षात येताच त्यांनी तात्काळ गावातील सरपंच, पोलीस पाटील यांना माहिती दिली असता त्यांनी तात्काळ देवळा देवळा ठाण्याशी संपर्क करत देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सदर प्रकार पाहिला. नाशिक येथील श्वान पथक व ठसा तज्ज्ञ यांना पाचारण केले. काही वेळाने श्वान पथक येऊन पथकाने गावाबाहेरपर्यंतचा मार्ग दाखवला. मात्र चोरटे हे दुचाकीने आले असल्याचा अंदाज घेत पुढील मार्ग श्वान पथकाला दाखविण्यास अडचण आली. याबाबत देवळा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर, पोलीस हवालदार सोनवणे, संदीप चौधरी, राहुल शिरसाट आदी करत आहेत. दरम्यान सुमारे एक वर्षापूर्वी दिलीप शिरसाट यांचे देखील बंद घराचे कुलूप तोडत चोरट्यांनी जवळपास तीन लाख रुपयाचा ऐवज लंपास केला होता. तर सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गावातीलच एका फोटो स्टुडिओमधून तीन कॅमेरे, अडीच लाख रुपये किमतीचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. या घटनेचा शोध लागत नाही, त्यातच आणखी एक घरफोडी झाल्याने देवळा पोलिसांसमोर सदर घटनेचा शोध घेण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.